आयपीएस सागर खरडे यांनी अवैध धंदेवाल्यांचे धावे सोडले असून कारवाईचा बडगा चित्र अहमदपुरात गुटखा विक्री रे, आणि रेतीची अवैध वाहतूक करणारे यांनी आयपीएस सागर खरडे यांचा चांगलाच धसका घेतल्याचे चर्चा चौका चौकातून होताना दिसत शहरातील गुटखा व्यावसायिक काझी यांच्या घरावर छापा मारून मुद्देमालासह अटक केली त्याचबरोबर पहाटेच्या वेळी रेतीच्या अड्ड्यावर धाड टाकून एक हायवा व एक जेसीबी त्याचबरोबर नऊच्या सुमारास एक हायवा जप्त करत दोन्ही कारवायांमध्ये अंदाजे छप्पन लाख पंचेचाळीस हजारांचा माल जप्त करण्यात आलाय त्याचबरोबर आय पी एस खरडे यांनी जनतेला सुद्धा अवैध धंद्यांची माहिती देण्याचं आवाहन केलंय ब्युरो रिपोर्ट न्यूज महाराष्ट्र टुडे अहमदपूर लातूर आज सकाळी आपण वाळू वाहतूक याच्यावर कारवाई करण्यात आली त्यामध्ये दोन हायवा ट्रक एक जे सी बी असा एकूण छप्पन लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि त्याचबरो त्याचबरोबर काल एक जो गुटखा आहे जो महाराष्ट्रामध्ये बॅन आहे त्याची पण कारवाई करण्यात आली त्यामध्ये वीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला या सर्व कारवाईमध्ये आपले जिल्ह्याचे माननीय एस पी सोमय मुंडे सर यांचं खूप जास्त मार्गदर्शन लाभलं मी अहमदपूरकरांना एवढं आव्हान देऊ इच्छितो की जे जे अवैध धंदे आपल्या सिटीमध्ये गावामध्ये चालू असेल अवैध दारू विक्री अवैध गुटखा वाळू याची माहिती माझ्या जे पर्सनल नंबर आहे जो मी पब्लिक केलेला आहे त्यावर तुम्ही माहिती द्या त्यावर आपण जरूर कारवाई करूया धन्यवाद